नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी थंडगार रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि गूळ आपल्याला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 मिनिट हे असंच ठेवलं आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ आणि पाणीचं मिश्रण घातलं आहे. 5 ते 6 पुदिन्याचे पानं घातले आहेत. 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. थोडंसं सैंधव मीठ घातलं आहे. साधं मीठसुद्धा वापरू शकता. चाट मसाला घालायचा आहे. 2-3 बर्फाचे खडे घालायचे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपलं आलं घालायचं राहिलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हे मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. बघा, फक्त 5च मिनिटात इथे आपला उसाचा रस तयार झालेला आहे. हे बनवण्यासाठी इथे आपण अजिबात उसाचा वापर केलेला नाही. गूळ, पुदिना, लिंबू, चाट मसाला, मीठ, आलं यामुळे एकदम याला उसाच्या रसासारखी चव येते. एकदा ही रेसिपी नक्की करून पहा, सगळ्यांना खूपच आवडेल.
घरच्या घरी उसाचा रस प्यायची इच्छा असेल तर त्यावेळेस असा थंडगार झटपट मस्त असा फ्रेश करणारा उसाचा रस नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा.